मी यवतमाळमधल्या यवतमाळ जिल्ह्यातल्या उमेदवार आहेत त्यांची ओळख आपल्याला पहिल्यांदा या ठिकाणी करून देतो. यवतमाळ शहराचे असणारे उमेदवार डॉक्टर नीरज वाघमारे हे आहेत. पुसदचे उमेदवार आन समाजाचे असणारे माधवराव वैद्य हे उमेदवार आहेत. राळेगाव एस टी मतदारसंघातले उमेदवार किरण कुमारे हे उमेदवार आहेत. उमरखेड एस सी या मतदारसंघातले उमेदवार तात्याराव हनुमंते हे उमेदवार आहेत. दारव्हा दिग्रस मतदारसंघातील उमेदवार नाजुकराव धांदे हे उमेदवार आहेत. वणीचे असणारे उमेदवार राजेंद्र निमसटकर हे असणारे उमेदवार आहेत. या सगळ्यांची एकच निशाणी आहे, ती म्हणजे गॅस सिलेंडर, हे आपण असणारं लक्षात घ्या. मी डॉक्टरच्या परवानगीने या ठिकाणी उपस्थित आहे, पण त्यांनी मला बोलण्याची बंदी घातली. वेळ दिलेला आहे की एवढ्या वेळामध्येच आपण आपलं भाषण संपवलं पाहिजे. मी तेवढ्या मिनिटामध्येच संपवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे आणि त्यानंतर आपल्याला असणारं आनंद यांचा असणारं कार्यक्रम आहे ना, या कार्यक्रमाचा असणारा पूर्णपणे आपल्याला असताना आनंद शिंदे यांच्या कार्यक्रमाचा उहापोह त्या ठिकाणी आपल्या समोर करणार आहे. आनंद तो तो असणारा आपल्याला घ्यायचा आहे. त्यांच्या गाण्यामधला असणारा धीर हा जो शब्द आहे, आणि मी ऐकत बसलो होतो, परंतु त्याच्याच बरोबर असणारं एक महत्वाचं अजून आहे की धीर द्यायचा म्हटलं म्हणजे कशासाठी आणि कुठल्यासाठी, का सगळंच काढल्या जाते अशी असणारी परिस्थिती. आरक्षण या निवडणुकीमध्ये नीरज आणि मी वाचलेले उमेदवार यांना आपण निवडून दिलं नाही तर धीर राहण्याची शक्यता कमी आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आरक्षण हे एक धीर होतं, आरक्षण हे एक संरक्षण होतं, आरक्षण हे असणारं एक कवच होतं. कसलं कवच होतं तर मानाचं, सन्मानाचं. परंतु हे कवचच काढल्या जाते, मग ओबीसीचं काढल्या जाते आणि त्याच्याच बरोबर एस सी एस टीचं काढल्या जाते आणि तेही सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून काढल्या जातं. इलेक्शन लागण्या अगोदर पंधरा दिवस अगोदर सुप्रीम कोर्टाने एक महत्वाचा निर्णय दिला, ओबीसीच्या संदर्भातला निर्णय. शासनाने असताना म्हटलं की शासनाला आदेश दिले सुप्रीम कोर्टाने की आम्ही जे स्थानिक पातळीवरच्या इलेक्शन थांबवल्या होत्या त्या घ्यायला हरकत नाही, पण घेत असताना ओबीसीला आरक्षण त्या ठिकाणी राहणार का राहणार नाही तर ओबीसीची टक्केवारी किती ही आम्हाला माहीत नाही, शासनाने आम्हाला दिली नाही. ग्रामपंचायतीमध्ये किती टक्केवारी आहे ती ती त्याची माहिती दिली नाही, जिल्हा परिषदेमध्ये किती टक्केवारी आहे ती माहिती दिली नाही, पंचायत समितीमध्ये किती टक्केवारी आहे ती दिलेली नाही, नगरपालिकेमध्ये किती टक्केवारी आहे ती दिलेली नाही, महानगरपालिकेमध्ये किती टक्केवारी आहे ती दिलेली नाही. आणि त्याच्यामुळे सत्तावीस टक्के सरसकट द्या हे कायद्याला अनुसरून नाही आणि म्हणून आम्ही स्थगिती करतो. म्हणजे ओबीसीची टक्केवारी किती ही माहीत नसल्यामुळे
हॅलो, हां राजभाऊ,
ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण
मी पोस्टर ऐका ऐका आता ऐका, मी पोस्टर ग्राउंडवर सभेसाठी आलो
या
तिथं नागेंद्र सभा झाली का?
जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये थांबवण्यात आले अशी असणारी परिस्थिती.
हां हां आंबेडकर तुम्हाला टाकतो. इथं सभा झाली का बस?
नाही, साडेनऊ. मी येतो लागतो.
एकंदरीत आपण असताना पाहिलं
साडेनऊ दहापर्यंत
तर या लोकल बॉडीजच्या ज्या इलेक्शन आहेत त्या लोकल बॉडीच्या इलेक्शनमधनं ओबीसीना आरक्षणातून वर्ज्य करण्यात आलेलं आहे, थांबवण्यात आलेलं आहे.
बरं येतो. जसं थांबलो मी तसं येतो. साडेनऊपर्यंत आम्हाला मीटिंग आहे.
यापुढे आरक्षण मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती. का मिळणार नाही? तर टक्केवारी माहीत नाही म्हणून. त्याच्यानंतर लगेच एक दुसरा निर्णय, तो निर्णय कुठला आला? ते एस सी एस टीच्या संदर्भातला निर्णय. आता ह्या एस सी एस टीच्या संदर्भातला निर्णय काय आहे? तर वर्गीकरणाचा निर्णय आहे आणि वर्गीकरणाबरोबरच त्यांनी असं म्हटलं की क्रीमी लेअरचा निर्णय, की वर्गीकरणाबरोबर क्रीमी लेअर, आणि या क्रीमी लेअराची व्याख्या सुद्धा त्या जजमेंटमध्ये देण्यात आली. त्या जजमेंटमध्ये असं म्हटलं की क्रीमी लेअर कोण? तर कुटुंब म्हणून जे आहे, कुटुंब म्हणून जे व्याख्या करण्यात आलेली आहे त्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीने आरक्षणाचा लाभ त्यांनी घेतला असेल, मिळाला असेल आणि तो त्या आरक्षणाचा लाभार्थी झाला असेल तर ते कुटुंब क्रीमी लेअर झालं. या क्रीमी लेअरला यापुढे आरक्षण मिळणार नाही असाही त्या निकालात म्हटलेला आहे. म्हणजे ज्या जो कोणी क्रीमी लेअर मध्ये आला त्याला यापुढे आरक्षण नाही. माझ्या समोर मी असताना बघत होतो की फ्रेंड्स फुटबॉल असोसिएशन यवतमाळ, म्हणजे फुटबॉल पायाने खेळणारा, त्याला किक मारून करणारा खेळ, या आरक्षणाचं सुप्रीम कोर्टाने फुटबॉल केला हे आपण लक्षात घ्या. क्रीमी लेअर त्यांनी त्याच्यामध्ये निर्माण आला.